आगामी लोकसभा निवडणुकीसाठी रासपनं अहमदनगर दक्षिणसाठी रविंद्र कोठारी यांची उमेदवारी जाहीर केली आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यामधील बूथ कमिटी सदस्यांची बैठक तालुकावार घेण्यात आली आहे. तसेच वीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या उपस्थितीमध्ये नगर येथे होणाऱ्या बूथ कमिटी मेळाव्यासाठी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. जामखेडमध्ये आठ फेब्रुवारी रोजी रासप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बूथ कमिटी सदस्यांची बैठक संपन्न झाली आहे. यावेळी रवींद्रभाऊ कोठारी प्रदेश सचिव महाराष्ट्र राज्य तसेच भानुदास हाके राज्य कार्यकारिणी सदस्य विकास मासाळ युवक जिल्हाध्यक्ष तसेच संजय खरात जिल्हा सरचिटणीस रासप, डॉक्टर प्रकाश कारंडे माजी जामखेड तालुका अध्यक्ष रासपा तसेच ॲडव्होकेट मोहन कारंडे रासपा नेते, प्राध्यापक अमोल क्षीरसागर रासप कर्जत शहराध्यक्ष तसेच सदाशिव हजारे रासप नेते, सोबतच नंदू खरात युवक तालुका अध्यक्ष रासप जामखेड यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी बोलताना रासपचे लोकनेते उमेदवार रविंद्र कोठारी म्हणाले की रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी माझी नगर दक्षिणमधनं उमेदवारी जाहीर केली. त्यानिमित्तानं वीस फेब्रुवारी रोजी नगर इथे लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या उपस्थितीमध्ये बूथ कमिटी मीटिंग संपन्न होणार आहे. जानकर साहेब यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. तर यासाठी तालुक्यातील सर्व बूथ कमिटी सदस्य आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती आवश्यक आहे असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच नगर दक्षिणमध्ये दोन हजार वीस बूथ आहेत, या सर्वांनी तसेच कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं देखील त्यांनी म्हटलंय. यावेळी डॉक्टर प्रकाश कारंडे जामखेड तालुका अध्यक्ष रासप बोलताना म्हणालेत की राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर आपणास मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे तालुक्यातील सर्व बूथ कमिटी प्रमुखांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. तर रासप युवा तालुका अध्यक्ष नंदू खरात यावेळी म्हणालेत की रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर हे युवकांना अनमोल मार्गदर्शन करणार आहेत, तेव्हा तालुक्यातील युवकांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं.
जय भारत. राष्ट्रीय समाज पक्ष चे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार महादेवराजे जानकर साहेब हे येत्या वीस तारखेला अहमदनगर येथे येणार आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे सकाळी अकरा वाजता अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुखांच्या मेळावा घेण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं आज जामखेड येथे जामखेड तालुका पदाधिकाऱ्याशी बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्यांना उ- उद्याच्या होणाऱ्या वीस तारखेच्या बूथ प्रमुख कार्यकर्त्याच्या शिबिरासाठी सर्वांनी उपस्थित राहावं आणि मोठ्या संख्येनं जे बूथ प्रमुख आपले आहेत, दोन हजार वीस बूथ आहेत लोकसभा क्षेत्राचे, तर त्या सर्व बूथ प्रमुखांना साहेब मार्गदर्शन करण्यात आहे. त्या दृष्टीने ही तयारी चालू आहे. मी आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की या बूथ प्रमुख मार्गदर्शन मेळाव्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो.
जय भारत. मी डॉक्टर प्रकाश कारंडे, अ, राष्ट्रीय समाज पक्ष माजी तालुका अध्यक्ष. अ, जामखेड तालुक्यातील आणि नगर दक्षिणमधील सर्व बूथ प्रमुखांनी जास्तीत जास्त संख्येने नगरला वीस तारखेला हजर राहावं, कारण जानकर साहेबांचं मेन मार्गदर्शन लाभणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असे मी सर्वांना विनंती करतो.
मी नंदू खरात. मी जामखेड तालुक्यातील सर्व युवक पदाधिकारी आणि बूथ प्रमुखांना विनंती करतो की सर्वांनी वीस तारखेच्या कार्यक्रमाला, नगर येथे होणाऱ्या कार्यक्रमाला जामखेड तालुक्यातील सर्व सहकाऱ्यांनी उपस्थित राहावं. या मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन माननीय नामदार जानकर साहेब येणार आहेत, तरी त्यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा होत आहे. तरी सर्व युवकांनी व बूथ प्रमुखांनी यावे असे आवाहन करतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.